नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण कॅम्पस या कंपनीचे दुसऱ्या तिमाहीचे आकडे बघणार आहोत. तर तुम्ही इथं बघू शकता, कंपनीचे जे आकडे आहेत ते आपल्याला करोडमध्ये बघायला मिळणार आहेत. त्यानंतर सिक्वेन्स बघू शकता, सप्टेंबर, जून, सप्टेंबर. कॅम्पस या कंपनीने सप्टेंबर तिमाहीमध्ये टोटल रेव्हेन्यू जनरेट केला आहे 391 करोड. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीने टोटल रेव्हेन्यू जनरेट केला होता 349 करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीने टोटल रेव्हेन्यू जनरेट केला होता 336 करोड. म्हणजे क्वार्टर ऑन क्वार्टर आपल्याला कंपनीच्या रेव्हेन्यूमध्ये 12 टक्क्यांपेक्षा जास्तची वाढ बघायला मिळते आणि इयर ऑन इयर जर आपण बघितलं तर कंपनीच्या रेव्हेन्यूमध्ये आपल्याला 16 टक्क्यांपेक्षा जास्त वाढ बघायला मिळते. त्यानंतर कंपनीने जो रेव्हेन्यू जनरेट केला त्यासाठी कंपनीचा टोटल खर्च झाला आहे 364 करोड. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचा टोटल खर्च झाला होता 319 करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा टोटल खर्च झाला होता 317 करोड. इथं आपल्याला कंपनीचा खर्च थोडासा जास्त झालेला बघायला मिळतोय. त्यानंतर सर्व एक्सपेन्सेस आणि टॅक्स वगैरे कट करून कंपनीचं नेट प्रॉफिट आपल्याला बघायला मिळतंय 20 करोड. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचं नेट प्रॉफिट होतं 22 करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचं नेट प्रॉफिट होतं 14 करोड. म्हणजे इथं आपल्याला क्वार्टर ऑन क्वार्टर कंपनीचं नेट प्रॉफिट घसरताना बघायला मिळते. जवळजवळ 9 टक्क्यांपेक्षा जास्त नेट प्रॉफिटमध्ये आपल्याला घसरण बघायला मिळते आणि इयर ऑन इयर जर आपण बघितलं तर कंपनीच्या नेट प्रॉफिटमध्ये आपल्याला 40 टक्क्यांपेक्षा जास्तची वाढ बघायला मिळते. त्यानंतर कंपनीचा EPS जर आपण बघितला तर सप्टेंबर तिमाहीचा EPS आहे 0.66 पैसे आणि पहिल्या तिमाहीचा EPS होता 0.73 पैसे आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा EPS होता 0.47 पैसे. म्हणजे मागच्या तिमाहीच्या तुलनेत कंपनीच्या EPSमध्ये आपल्याला घसरण बघायला मिळते आणि एक वर्षभराच्या तुलनेत आपल्याला EPSमध्ये वाढ होताना बघायला मिळते. एकंदरीत कॅम्पस या कंपनीचा रिझल्ट आपण जर बघितला तर रेव्हेन्यूमध्ये वाढ होताना बघायला मिळाली, परंतु नेट प्रॉफिटमध्ये मात्र घसरण होताना बघायला मिळाली क्वार्टर ऑन क्वार्टरच्या तुलनेत. परंतु इयर ऑन इयर जर बघितलं तर नेट प्रॉफिटमध्ये आपल्याला चांगली सुधारणा बघायला मिळते. तर बघूया मार्केट या आकड्यांना कशा प्रकारे रिॲक्ट करतं. त्यानंतर कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न आपण जर बघितला तर प्रमोटरच्या होल्डिंगमध्ये कुठलाही चेंजेस आपल्याला बघायला मिळत नाही. फॉरेन इन्व्हेस्टरने मात्र त्यांचा स्टेक कमी केला आहे, 5.99, 6.67. डोमेस्टिक इन्व्हेस्टरने त्यांचा स्टेक वाढवला आहे, 11.82, 11.79. आणि रिटेलरने सुद्धा म्हणजेच पब्लिकने सुद्धा त्यांचा स्टेक वाढवला आहे, 10.06, 9.42. तर ही होती आपली कॅम्पस या कंपनीची दुसऱ्या तिमाहीची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.